हॅलो फ्रेंड्स, मी बनवत आहे आज आलू भात आणि कढी, ते पण माझ्या स्टाईलमध्ये.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
तर चला आपण सुरुवात करूया बनवायला.
माहीत नाही यार, अचानकच का असं लटकून आहे इथं.
तो चलिए शुरू करते हैं.
पुलाव तर मी इथं पुलावसाठी सर्व रेडी करून घेतलेली आहे. आलू, गोबी आणि शेंगायला उकडून घेतली आहे पाण्यातून गरम, आणि कांदे, टमाटर, मिरची, कढीपत्ता, वांगे पण टाकणार आहे मी आलू भातमध्ये. आणि हे आपल्याला फोडणी द्यायसाठी, आणि ह्यात तिखट मीठ वगैरे सगळं आहे, आणि गंज पण तेल वगैरे घालून झालेलं आहे. आणि ही सोयाबीन वडी भिजवलेली आहे आणि इथं हा भात मांडलेला आहे. तर चला स्टार्ट करूया आपण आता बनवायला. तर मी सर्वात आधी हे मसाले टाकून घेणार आहे. याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेले आहेत त्यामध्ये. आता मी टाकत आहे कांदा. तर कढीपत्ता पण टाकायचा राहिला आणि हा टाकला कढीपत्ता. हा व्हिडिओ बनवणारा कोणी आहे नाही, म्हणून मी स्वतःच व्हिडिओ बनवत आहे एका हाताने एका हाताने पुलावची बनवत आहे.
तो क्या नाचू मैं?
कांदे थोडे पकत आलेले आहेत. आता मी याच्यामध्ये घालते आहे सोयाबीन वडी. जे भिजवलेली सोयाबीन वडी आहे त्याच्यामुळे ते तेलामध्ये छान अशी मस्त फ्राय होऊन जाईल तर बरं होईल, म्हणून मी आत्ताच टाकलेली आहे. म्हणजे यांना फ्राय करायची गरज नाही पडणार पुन्हा. माझा भात होऊन गेला, पण अजून फोडणी देऊन व्हायची आहे, काय करू. वडी छान अशी फ्राय होऊन गेलेली आहे आता ब्राऊन. आता याच्यामध्ये घालणार मी मिरची. तर मी ते मिरची घातलेली आहे. टमाटर लेटच घालू, म्हणजे टम तर यासाठी वेळ ना घालू उशिरा, कारण टमाटर लवकर पकून जातात, बाकीच्या शिजायलाच राहते म्हणून. मला वाटते थोडंसं तेल कमी झालेलं आहे, आता तेल घालावं लागते. वांगे पण टाकून देते मी, म्हणजे शिजायला मग बरं होऊन जातील ते. पण बाकीचे गोबी वगैरे सर्व शिजलेले आहेत.
आज बघू आजचा ब्लॉग किती वेळेचा बनतो तर, कारण मी एडिटिंग वगैरे काही नाही करणार आहे. बस जसं बनवत आहे व्हिडिओ तसंच पूर्ण टाकणार आहे. तुम्ही बघू शकता सोयाबीन वडी छान मस्त ब्राऊन झालेली आहे आणि वांगे पण, वांगे तसं लवकर शिजून जातात, पण तरी पण मी देत आहे. आलं लसणाचं पेस्ट, याच्यामध्ये एक चम्मच तिखट, एक चम्मच हळद, एक चम्मच मसाला आणि एकच चम्मच नमक टाकलेली आहे मी, कारण मी भातामध्ये ऑलरेडी एक चम्मच नमक टाकलेला होता. म्हणून आता टाकत आहे मी याच्यामध्ये टमाटर. याच्यामध्ये टमाटर टाकलेले आहे मी आता झालेलं आहे. आता याच्यात थोडासा आपण मस्त आता याला शिजू देऊ. याला छान थोडा वेळ मस्त मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण बाकीचे जे आलू, गोबी व शेंगा वगैरे जे उकडून ठेवले होते ते टाकू. तर बघा छान शिजलेला आहे आता आपला मसाला. आता मी याच्यामध्ये घालणार आहे भात.
आता सर्व शिजलेलं आहे, तर मी आता टाकत आहे याच्यामध्ये भात. आणि भात टाकल्यानंतर छान मी याचा पाणी मुरू देणार आहे. पाणी मुरून झाल्यानंतर मग मस्त गरम गरम खाऊ.
ये का बवासीर बना दिए हो?
तर इथं गॅसवर मी क्लीन करत आहे. क्लीन करत आहे म्हणजे काय, मला घाण वगैरे आवडत नाही, म्हणून मी स्वयंपाक झाला की गॅस पुसते, गॅस वट्टा पण क्लीन करतो. आणि इथं भात मांडलेले शिजत आहे तो.
नाही बुड्डे खाल्ला.
आणि हे आहेत कढी बनवायसाठी, तर लसण, मिरची आणि कढीपत्ता. तर मी तर लसण टाकत आहे, कारण लसण कसं मग शिजवायला थोडासा वेळ लागतो त्याला, म्हणून मी आता आधी लसण टाकत आहे. लसूण थोडेसे मग हलके ब्राऊन झाले, जिरा टाकत आहे. जिरा टाकल्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकली. कढीपत्ता थोडंसं सगळं काही थोड्या वेळानंतर मग टाकली त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक लसूणचा पेस्ट. तर आता टाकणार आहे मी अद्रक लसूणचा पेस्ट वगैरे सगळं टाकून झालेलं आहे आणि छान शिजलेलं आहे सगळं. तर आता मी याच्यामध्ये टाकत आहे दही. दह्याचीच कढी बनवत आहे मी.
दही टाकली आणि दही टाकून झाल्यानंतर याला छान मस्त थोडा वेळ शिजू, याच्यामध्ये हळद वगैरे, हळद आणि नमक घालून छान शिजू द्यायचं. तर कढी इथं शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, छान मस्त कढी शिजलेली आहे आणि गाडी गाडी झालेली आहे. आता जेवणाची वेळ झाली आहे बाबा, भूक लागली आहे. I can't कंट्रोलवाली बात आहे इथं.
ए रहा नहीं जाता.
तर बघा पुलाव, हा काय स्मेल येत आहे इथं. तर खायचं काम करत आहे. बोल नो नो टॉकिंग, मला काम चालू आहे, कारण भूक लागली होती खूप. दुपारी जेवण नाही केले होते मी, म्हणून मी मस्त जेवण करत आहे. सगळेच जण जेवण करायला बसलेले आहेत, पण मी तुम्हाला दाखवत नाही आता. कढी किती आंबट कढी झालेली आहे, बाप रे. म्हणून मी आईला म्हणत आहे साखर आण, साखर आण, आंबट झाली कढी खूप.
आई साखरेचा डबा आणशील हो.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आमचं जेवण झाल्यानंतर आला गट्टू. मी आता तुम्हाला बाहुबली दाखवतो, बाहुबली गट्टू कसा करते बाहुबली पाहाल आता.
गट्टू इकडे ये, गट्टू इकडे ये,
ते आका बोलवते, फोटो काढतो म्हणजे फोटो.
इकडे ये. माझा बॅक कॅमेरा बहुत खराब आहे का संध्याकाळ. अडा बाहुबली करून दाखव गट्टू. ते ती राय, ते ती ते ती उभा राय,
बाहुबली कसा करते?
बाहुबली कसा करतात दादा?
ते ती उभा राय, लवकर बाहुबली कर.
बाहुबली दाखव.
बाहुबली
येती येती होय, येती येती, हा येती, हा आता बाहुबली आ, आ, तिकडे पाय, आकाकड आकाकड अजून कर बाहुबली.
बाहुबली कर आता. का इकडे माझ्याकडे पाय. हा
येती येती होय येती. हा दाखव आकाले, दाखव आकाकड पाय, माझ्याकडे नको पाहू, आकाकड पाय. हा असा कर, असा असा दाखव तिले, तिले दाखव, तिच्याकडे पाय, माझ्याकडे
इकडे इकडे बाहुबली कर लवकर.
फोटो तिकडे पाय ना, ते आकाकड पाय ना.
हात वरता
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
ये कोई तरीका है भीख मांगने का?
हा कर,
हा कर, असा असा कर, असा असा हात तिकडे आकाकड पाय, आकाकड माझ.
इकडे कर ना.
हा हा हा
ये बाहुबली, अमरेंद्र बाहुबली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
असं असं कर ना, तिकडे पाय ना, फोटो कड पाय ना, फोटो काढते ना तुझी.
कर आता बाहुबली कर,
कर बेटा, करून दे एक वेळ, एक वेळ करून दे बाहुबली.
गट्टू आता लाजत आहे इथं.
एक
आखरी वेळ.
आ तिकडे तिकडे पाय, तिकडे आकाकड पाय.
जय माहेशमती म्हणा.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
खत्म, bye bye, tata, good bye.
Daily व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.